चढाओढ नाही, पार्टीने सांगितले, महायुती झाल्यानंतर फॉर्म भरायचे दिलं, संधी दिली, फॉर्म भरला.
अं, काय सांगाल आता याच्यामध्ये राष्ट्रवादी अं, अजित पवार गट आणि भाजपची युती झाली, कशा पद्धतीने जागा दिल्या गेल्या आहेत?
हो, तीन जिल्हा परिषद गट भारतीय जनता पार्टीकडे, तीन राष्ट्रवादीकडे, शिंदे मामाकडे, तीन बागलघाट मामा भाजपाकडे.
अं, उ- आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी माजी आमदार संजय मामा दिसत नाहीत, नेमकं
नाही, ते येणार आहेत, त्यांचे फॉर्म आले, या शंभर टक्के भरत्या.
भरणार आहे.
माझ्या आशिष गायकवाड आहेत, सगळे मामाचे सगळे माणसं बरोबर आहेत फॉर्म भरताना.
अं, तुमच्यासमोर कुणाचं आव्हान असणार आहे नेमकं कसं?
माय नाही माहिती.
अ, वीट गटातूनच शशिकांत पवार यांच्या पत्नीचं, म्हणजे भाजपाचे जे ग्रामीणचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, यांच्या पत्नीचं सुद्धा नाव समोर येत होतं. त्यांनी सुद्धा अ, वीट गटातून उमेदवारीसाठी बऱ्यापैकी फिल्डिंग लावली होती.
भारतीय जनता पार्टी मोठा पक्ष आहे, इच्छुक असणं चूक नाही. प्रत्येक जणांनी इच्छुक असणं, पार्टी कुठं ना कुठं प्रत्येकाला संधी देणार.
आता हे दोन पार्ट्या एकत्र आल्यामुळे कुठंतरी बंडखोरी होऊ शकते का, ती कशा पद्धतीने रोखली जाऊ शकते?
नाही, नव्याण्णव टक्के बंडखोरी होणार नाही. दोन्ही एका विचाराचे काम करणारे, देशात राज्यात सत्तेत एकत्र काम करणारे, विकास करताना बरोबर असले ह्याचा शंभर टक्के फायदा होणार.